अरे तुमचं आमचं नातं काय? अरे रक्ता रक्तात भिनलंय काय? धन्यवाद. राज्यभरातून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये प्रतिनिधींचं असणार आहे राज्यस्तरीय अधिवेशन. या 27 वर्षाच्या अविरत प्रवासामध्ये इतिहास जपण्याचं काम आणि वर्तमानाचं भान ठेवून उद्योजकतेकडे तरुणांना न्यायचं काम हे संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून सातत्यानं चालू आहे. अहत तंजावर तहत पेशावर या धर्तीवरती
तथागत गौतम बुद्ध, जगद्गुरु संत तुकोबाराय, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्यवीर छत्रपती संभाजी महाराज, महाराणी ताराराणी आईसाहेब, राजमाता अहिल्याबाई होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, युगपुरुष सयाजीराव गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्या ज्या महामानवांनी समाजाच्या कल्याणासाठी आपले आयुष्य वेचले अशा सर्व महामानवांना सर्वप्रथम अभिवादन करतो, त्यांच्या चरणी वंदन करतो. संभाजी ब्रिगेडच्या राज्यस्तरीय अधिवेशनाच्या उद्घाटन सत्रासाठी विचारमंचावर उपस्थित सर्व आदरणीय विचारमंच शशिकांत शिंदे साहेब, सह्यात अभिनेते निखिलजी चव्हाण, हास्य सम्राट गौरव मोरे, त्याच्यानंतर आमच्या शेळकेताई, या सर्व विचारमंचावरच्या उपस्थित विचारमंचाचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आमच्या सर्व नवी मुंबई कोकणतर्फे आदरणीय प्रवीणदादा गायकवाड, संभाजी ब्रिगेडमधील राज्य कार्यकारिणीतील माझे सर्व सहकारी, संभाजी ब्रिगेड कोकण टीम त्यांचे स्वागत करते. त्याचबरोबर विचारमंचासमोर उपस्थित असणाऱ्या व या अधिवेशनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले, लांबून प्रवास करून आलेले सर्व बंधू भगिनींचे मी नवी मुंबईतर्फे सहर्ष स्वागत करतो. सस्नेह जय जिजाऊ.
सन्मान करावा. चंद्रकांत जटाले सर सातत्याने गेली अनेक वर्ष कष्टकऱ्यांसाठी काम करण्याचं काम साहेबांनी या मातीमध्ये केलं.
जरा टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये आपण सत्कारांचं स्वागत करूया. यानंतर मी विनंती करतोय मकरंदजी जाधव आणि संदीपजी देसाई यांना आपण विचारपीठावर येऊन प्रसिद्ध अभिनेते निखिलजी चव्हाण यांचा या ठिकाणी सन्मान करावा. निखिलजी चव्हाण सातत्यानं महाराष्ट्रामध्ये आणि त्यासोबत महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर सुद्धा नाट्यसृष्टीमध्ये महाराष्ट्राचं नाव, मराठी माणसाचं नाव अभिमानानं कोरायचं काम त्यांच्या माध्यमातून चाललेलं आहे. जरा टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये आपण निखिल दादांचं स्वागत करूया. मी विनंती करतोय की आपण मकरंदजी जाधव, संदीपजी देसाई यांना की आपण निखिलजी चव्हाण यांचा सन्मान करावा. मी विनंती करतोय सतीशजी देसाई आणि मिथिलेशजी देसाई यांना, यांनी विचारपीठावर यावं आणि महाराष्ट्राची हास्यजत्रा बघितला नाही असा माणूस महाराष्ट्रामध्ये मिळणं दुर्मिळ आहे. फक्त गौरव आला येतो एवढे शब्द जरी ऐकले तरी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू फुलल्याशिवाय राहत नाही आणि खऱ्या अर्थानं त्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं. ते आदरणीय गौरवजी मोरे यांचा सन्मान करायची विनंती मी करतोय. सतीशजी देसाई आणि मिथिलेशजी देसाई यांना आपण आदरणीय गौरवदादा मोरे यांचा सन्मान या ठिकाणी करावा. धन्यवाद. यानंतर मी विनंती करतोय हर्षवर्धन मगदूम आणि श्याम कदम यांना प्रसिद्ध उद्योगपती आशिषजी जगताप यांचा या ठिकाणी आपण सन्मान करावा. दुबईमधून खास ते या कार्यक्रमासाठी इथं आलेत, म्हणजे हे प्रतिनिधिक अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनाच्या साठी आदरणीय जगताप साहेब हे दुबईमधून इथे आलेले आहेत, त्यांचा सन्मान करावा अशी मी विनंती श्यामजी कदम आणि हर्षवर्धन मगदूम यांना या ठिकाणी करतोय. गेली 27 वर्ष अविरतपणे आमच्या एक भगिनी या चळवळीमध्ये तुमच्या आमच्या सोबत आहेत. मी या ठिकाणी विनंती करतोय प्रतीक सपकाळ आणि सूरज सावंत यांना, त्यांनी आदरणीय जयश्रीताई शेळके यांचा या ठिकाणी सन्मान करावा. ताई, सत्यशोधक चळवळीचा विचार समाजासमोर नेण्याचं काम तुम्ही सातत्यानं करतायत. जिजाऊंचा विचार आपण मांडला, सावित्रीची, रमाईची, जिजाऊची लेक आणि अहिल्या आईची लेक म्हणून खऱ्या अर्थानं आम्हाला तुमचा सार्थ अभिमान आहे. आपल्या ताईचं जरा टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा, जिल्ह्याच्या अध्यक्ष आदरणीय सरोजाताई सुतार या ठिकाणी आहेत. मी विनंती करतोय प्रतीकजी सपकाळ आणि सतीजी देसाई यांना आपण आदरणीय सरोजाताई सुतार यांचा या ठिकाणी सन्मान करावा. या अधिवेशनाच्या निमित्तानं प्रसिद्ध उद्योजक संजयजी पानवळ साहेब या ठिकाणी आहेत. माझी पानवळ साहेबांना विनंती आहे की आपण आपला सन्मान स्वीकारावा. मी विनंती करतोय सन्माननीय आमदार शशिकांत दादा शिंदे यांना की आपण प्रसिद्ध उद्योजक संजय पानवळ सरांचा आपण सन्मान करावा. उद्योजकता हा देशाचा, या राष्ट्राचा कणा आहे आणि त्या माध्यमातून देश घडवण्याचं काम चाललंय. आणि मी विनंती करतोय संजयजी पानवळ. यानंतर मी विनंती करतोय सन्माननीय बजरंगजी ढवळे साहेबांना, आदरणीय आपण सुद्धा साहेब, आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब आणि निखिलजी चव्हाण यांच्या हस्ते आपण आपला सन्मान स्वीकारावा. या मुंबईच्या मातीमध्ये उद्योजकता उभी करायचं काम आपल्या माध्यमातून चालू आहे. मी विनंती करतोय सर्व मान्यवरांना आपण कृपया स्थानापन्न व्हावं. आणि इतिहास पेरता पेरता तरुणांना आरक्षणातून अर्थकारणाकडे उभं करायचं काम आदरणीय प्रवीणदादा गायकवाडांच्या माध्यमातून चालू आहे. मन, मनका, मस्तक, मेंदू यांना सशक्त करायचं काम गेली अनेक वर्ष दादांनी केलंय. शेकडो तरुण विचारानं उभा केला. ज्या हातामध्ये इथल्या प्रतिगाम्यांनी दगडं दिली होती त्या हातामध्ये लेखण्या देण्याचं काम दादांनी केलं. कम्प्युटरचा माऊस देण्याचं काम दादांनी केलंय. माझी आपल्याला विनंती आहे की साहेब आपण आपले विचार या ठिकाणी प्रकट करावे. धन्यवाद.
खरं म्हटलं तर तुतारीवाला माणूस पाहिजे नव्हता, तो तुतारी वाजल्यामुळे गोंधळ झाला. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व ब्रिगेडियरांचं मी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती संभाजी महाराजांना वंदन करतो. नवी मुंबईच्या या मुंबईच्या प्रवेशद्वारावर उद्याचा महाराष्ट्र घडवणाऱ्या या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनाला मनापासून शुभेच्छा देतो.
आजच्या ह्या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनाला प्रथम सत्रामध्ये मला आणि माझ्या सहकाऱ्यांना निमंत्रित केलं. आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आणि आमचे सुद्धा प्रेरणास्थान आदरणीय प्रवीण गायकवाड साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सुनीलजी भोसले, सुभाषजी बोरकर, अमोलजी काटे, अनिलजी पाटील, आत्माराम शिंदे, त्याचबरोबर जयश्रीताई शेळके, सुलजाताई सुतार, श्याम पाटील, सचिन सावंत, संजय खानवड, सुभाष सावंत, विशेषतः आजच्या या कार्यक्रमाला कलाकार असले तरी तुमच्या या ब्रिगेडच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आणि आपलं पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असलेले गौरवजी मोरे, निखिलजी चव्हाण, सर्व आदरणीय व्यासपीठ आणि त्याचबरोबर समोर असलेले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, खरं म्हणलं तर आजचा हा कार्यक्रम, हे अधिवेशन नवी मुंबईमध्ये होत आहे. काही महिन्यापूर्वी याच नवी मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या या अश्वारूढ पुतळ्याच्या समोर मराठा आरक्षणाची क्रांती झाली होती आणि ती क्रांतीची जरांगे पाटलांची सुरुवात ज्यावेळेला झाली तेव्हा निर्णय होईल म्हणून ह्या नवी मुंबईमध्ये फार मोठं एक आंदोलन झालं. मला वाटतं की दुसरं आज अधिवेशन संभाजी ब्रिगेडचं या ठिकाणी होत आहे.
मुंबई.
हे दोन्ही आंदोलनाचं साम्य एवढंच दाखवतो, संघर्ष करणारे बळ उभं करतात, प्रामाणिक करणारे संघर्ष करणारे हे माणसं उभी करतात.
बोलतो मी कार्यक्रमात. कार्यक्रमात
मला वाटतं आजचं ब्रिगेडचं हा अधिवेशन
थोडं फोन झाला की.
नवीन महाराष्ट्राचं असलेलं हे अधिवेशन दिशा दाखवून ठरेल अशा प्रकारची या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. पण काही नेते वाढल्यानंतर नेते मोठे झाले पण संघटना तिथेच राहिली. मी प्रवीण दादांना मगाशी म्हणत होतो, दादा तुम्ही आता राजकारणात आणि सामाजिक कार्यावळीमध्ये सर्वात अग्रेसर राहायला पाहिजे. मला आल्या आल्या त्यांनी सांगितलं, मी आता तरुणांना समुद्राच्या अटकेपार व्यावसायिकतेवर नेण्याचा विचार करतोय.
माझी विनंती आहे दादा, पाऊस चांगला पहिला पडला की पेरणी करायची असते. नाही, आता वातावरण एवढं चांगलं आहे की तुम्ही जर पेरणी केली तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रवीण दादाचा उगव होईल असं मला वाटतंय. फार सरळ आहात आपण आणि पवारसाहेब प्रेम करताय, माझ्यासारखे निष्ठावंत आहात. पण दादा, राजकारणामध्ये कार्यकर्त्यांना बळ दिल्याशिवाय कार्यकर्ता उभा राहत नसतो आणि तुमची ताकद आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये चुकीचा इतिहास कोणी उभा केला तर काही लोक फक्त निषेधापुरती होती, परंतु तुमच्या कार्यकर्त्यांनी तमा न बाळगता तो चुकीचा इतिहास खोडण्याचा इतिहास केला, याचा उल्लेख मुद्दाम या ठिकाणी करावा लागतो. छत्रपतीचं नाव सगळे घेतात, पण छत्रपती विचार आणि छत्रपतीचा इतिहास जागृत करण्याचं काम संभाजी ब्रिगेड करतं, याचा सुद्धा मला उल्लेख करावा असं वाटतो. म्हणून समोर आलेल्या सैनिकांना मी सांगेन, आजही 350 वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांचा इतिहास आजही आपण पाहतो, कारण त्यांनी पराक्रम केला. किती सैन्य होतं, किती मावळे होते याच्यापेक्षा ठराविक मावळ्यावर त्यांनी इतिहास घडवला. आता आम्हाला प्रवीण गायकवाडांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये या मावळ्यांच्या माध्यमातून इतिहास घडवायचा हा संकल्प तुम्ही इथून बाळगला. अनेक प्रश्न आहेत, इतके प्रश्न आहेत महाराष्ट्रामध्ये, इतके देशामध्ये प्रश्न आहेत. खरं म्हटलं तर त्यांनी मगाशी सांगितलं, जगताप साहेबांसारखे बरेच उद्योगपती परदेशामध्ये उभे केले. हल्ली जो तो परदेशात जायला लागलेला आहे. मगाशी सांगताना सांगितलं, एकदा व्यासपीठावर आम्ही उद्योगपतींची चर्चा चालू होती. एक उद्योगपती म्हणाला की मी सरकारबरोबर पार्टनर आहे. मला आश्चर्य वाटलं, अदानी अंबानी पार्टनर आहेत मला कळत होतं, पण हा कधी पार्टनर झाला? पण त्यांनी सांगताना सांगितलं की मी 1 रुपया कमवतो, त्यातले 50 पैसे मी सरकारला देतो, मग माझी पार्टनरशिप नाही का? त्यामुळे प्रवीण दादा आता परदेशामध्ये गेल्यानंतर धंदे चांगले होतात. 5% फक्त मला वाटतं कर लागला जातो, त्यामुळे बरेच जण आता दुबई सिंगापूरला जात आहेत. पण संभाजी ब्रिगेडचा उद्देश आहे की परदेशामध्ये आपला मुलगा गेला तर त्याला ती ताकद मिळाली पाहिजे. आणि महाराष्ट्रातली एकमेव संघटना अशी आहे की जी कॅनडापर्यंत पोहोचलेली आहे, अमेरिकेपर्यंत पोहोचलेली आहे आणि दुबईपर्यंत पण पोहोचलेली आहे. आणि तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होते, संभाजी महाराजांची जयंती होती. हे मगाशी सांगताना त्यांनी मला सांगितलं, अमेरिकेला परवानगी मिळत नव्हती, फक्त पवार साहेबांना सांगितल्यानंतर परवानगी मिळाली, ती आजपर्यंत कायम झाली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मराठाच्या अस्मितेच्या ढोल ताशामध्ये तिथं होते, हे काम प्रवीणदादांनी केलेलं आहे. आणि म्हणून जगताप साहेबांना मगाशी सांगितलं की तिकडे गेल्यानंतर आपला माणूस गेला की जगताप साहेब दुबईला सगळ्यांची सोय करतात. म्हणजे आपला माणूस गेल्यानंतर किती फायदा होतो हे प्रवीणदादा तुम्ही दाखवला. कुठल्याही संघटना असं सांगत नाही तुम्ही उद्योगपती व्हा, तुम्ही व्यावसायिक व्हा, तुम्ही काय करा, हे मार्गदर्शन कोण करत नाही. संघटना फक्त तरुण रक्ताचा वापर करते असं माझं म्हणणं आहे. फार मोठा विचार लागतो त्याला. फक्त कार्यकर्त्याला आपल्यासाठी वापरण्यापेक्षा तो कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे हा उद्देश जो नेता ठरवतो तो खरा नेता असतो. मला वाटतं तशा पद्धतीचं काम प्रवीण दादा तुम्ही केलं. आणि हल्ली महाराष्ट्र अशांत आहे, जरा एखादी घटना खट म्हणून पाडली की लगेच त्या ठिकाणी त्याचा प्रक्षोभ होतो. देशामध्ये अस्थिरता आहे, महाराष्ट्रामध्ये अस्थिरता आहे. मला वाटतं की संभाजी ब्रिगेडचा 27 वर्षाचं कार्य हे सर्वसामान्य कार्यकर्ता तो कुठल्या तालुक्यातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या भागातून आलाय त्यापेक्षा तो किती मोठं समाजाचं काम करताय. अरे राजकीय ह्याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य वगैरे आहे, पण हे कार्यकर्ते मोठे झाले पाहिजे, त्यासाठी काही विषय देणं गरजेचं आहे. मला वाटतं काही विषय घेऊन गेलो तर महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहेत. एक दिवस असा येईल की आजच्या ह्या अधिवेशनानंतर काही विषय घेऊन गेल्यानंतर महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनतेसाठी आवाज उठवणारी कुठली संघटना तर ती संभाजी ब्रिगेड संघटना व्हावी, अशा प्रकारचा संदेश या आपल्या अधिवेशनाचा झाला. आपण विषय घेतले शिक्षणाच्या बाबतीमध्ये. मला वाटतं की समोर असलेल्या कार्यकर्त्यांनी, मला वाटतं कास पठारावर सुद्धा बोललो होतो, समोर असलेल्या कार्यकर्त्यांनी हल्ली शिक्षणाचा सुद्धा बाजार झालेला आहे. परवाच्या दिवशी शिरवळमध्ये एक आंदोलन चालू होतं. पशुवैद्यकीय असलेल्या कॉलेजचे विद्यार्थी आंदोलनाला बसले होते. त्या राज्यामध्ये 5 ते 6 शासकीय पशुवैद्यकीय दवाखाने आपले कॉलेज आहेत. आपल्याकडे 3000 जागा वॅकंट पोस्ट आहे. मागच्या वेळेला सरकारने GR काढला
मुंबईला आलेलो मी कार्यक्रमाला.
आणि खाजगी पशुवैद्यकीय महाविद्यालयाला परवानगी द्यावी.
मुंबईला म्हटलं, मुंबईला कार्यक्रम होता.
सर्वसामान्य घरात, गरीब घरातली मुलं त्या ठिकाणी गेले 7 दिवस आंदोलनाला बसले होते, कोणी बघत नव्हतं. त्यांची मागणी काय होती? त्यांची मागणी अशी होती की आम्ही दर वर्षाला 1000 ते 1500 विद्यार्थी बाहेर पडत असू आणि तेवढ्या वॅकन्सी नसतील तर आम्ही बेरोजगार राहू. जसं आपल्याकडं आता हल्ली शिक्षक इंजिनियर कॉलेज बंद पडले आहेत, B.Ed college बंद पडलेले आहेत, B.Ed college बंद पडलेले आहेत. सरकारने हल्ली खाजगीकरण करायला सुरुवात केली. प्रत्येक अधिवेशनाला एक GR येतो, एक विधेयक येतं खाजगीकरणाचं विद्यापीठ.
त्यांना मागे कोण नव्हतं, पण त्यांचा विषय एवढाच होता की मग 85 ते 35 खाजगी विद्यालय या ठिकाणी मंजूर झाले, तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर डॉक्टर झाले तर मग त्यांना डॉक्टरचे दवाखाने कुठे आहेत? हा विषय साधा होता, पण तो कोणीतरी चळवळीतून हातात घेतला असताना तर त्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना बळ मिळालं असतं. गरीब मुलांना आता ॲडमिशन घ्यायचं म्हटल्यानंतर वॅकन्सी नाही. मला वाटतं की संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी गरीब मुलांचा ॲडमिशनसाठी कॉलेजला धडका मारणं हे फार गरजेचं आहे. त्याचं काम हो न हो, पण तो म्हणेल की हे ब्रिगेड माझ्यासाठी उभं राहिलं, जे आज शिक्षणाच्या माध्यमातून फार महत्त्वाचं आहे. आणि नोकरीमध्ये कायम स्वरूपातली नोकरी म्हणजे हा पॅटर्न संपला आहे. पॅकेज, अप्रेंटिसशिप, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आणि स्थानिक भूमिपुत्रांना काम मिळतं का? आम्ही सांगतो उद्योगपती फार महाराष्ट्र अग्रेसर आहे, उद्योगाला फार मोठी चालना दिलेली आहे, पण स्थानिक भूमिपुत्रांना काम मिळतं का? मला वाटतं प्रत्येक जिल्ह्यातल्या आलेल्या ब्रिगेडच्या माझ्या लोकांनी केसेस होती, पण जाऊन त्या कंपनीमध्ये निपक्षपणाने सांगायला पाहिजे. एखादा मेळावा प्रवीण दादांच्या आमच्या माध्यमातून बोलून घ्यावा आणि तिथल्या इंडस्ट्रीवाल्यांना सांगायचं आमच्यातली शिकलेली मुलं तुम्हाला पहिली प्राधान्याने घेतली पाहिजे. एक जरी काम त्या मुलाचं झालं ना तर तो संभाजी ब्रिगेडचा चाहता होईल आणि समर्थक होईल असं मला वाटतं. आणि नोकरीच्या संदर्भामधला फार मोठा प्रश्न आहे. बेरोजगारी प्रचंड आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड आहे. आणि त्याबद्दलचा आवाज उठवणं ही सध्याच्या काळातली शिक्षण आणि नोकरीच्या बाबतीमधली फार गरज आहे. आरोग्याचं तर सांगायलाच नको, म्हणजे सगळीकडचा तपशील तुम्हाला मिळतो. म्हणजे अगदी हॉटेलमध्ये गेलं तर कितीची प्लेट मिळते ते पण लिहिलेलं असतं, पण आरोग्याच्या हॉस्पिटलचा कधी खर्च मिळाला नाही.